काय मटण, काय रस्सा, काय सूप, काय जेवण, एक नंबर, अनलिमिटेड, कितीही खा. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही सध्या महाराष्ट्रामध्ये जर राहत असाल, महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे ती तुम्हाला माहिती असणार, तो म्हणजे हॉटेल भाग्यश्रीचा. खरंच का दोनशे पन्नास रुपयेमध्ये अनलिमिटेड रस्सा, थाळी भरून मटण आणि खाईल तेवढा रस्सा आणि भाकरी मिळतात.
पुढे गेला इथं गर्दी व्हायला म्हणून जावा पुढे पुढे जावा.
तर खरंच का ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत हा हॉटेल भाग्यश्री फेमस झाला कसं काय याविषयी आणि खरंच का इथं अनलिमिटेड मिळतं आणि खरंच त्याची क्वांटिटी आणि क्वालिटी आहे का याविषयी आपण माहिती घेणार आहोत.
पुढे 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 जावा तिकडे पुढे.
मित्रांनो, आपण मी आणि माझा मित्र निघालो नीट तुळजापूरला हॉटेल भाग्यश्रीवरती जेवण करण्यासाठी.
हो, आलं बघा, सीन झाला.
सर्वात अगोदर आम्ही पोचलो जुन्या हॉटेलवरती.
लोक विचारायला ते
हॉटेल भाग्यश्रीवरती
विचारायला
झाला सीन.
पोचायला थोडा वेळ लागला, कारण आम्ही लांब म्हणजेच पन्नास ते साठ किलोमीटर अंतरावर असतानाच भाग्यश्रीचं लोकेशन तयार करून निघालो होतो.
बघा, असं आहे हो.
आम्ही निघालो होतो पुण्यावरून डायरेक्ट.
विचारत आहे मला. हो, कुठे जायचं आहे? कुठे जायचं आहे? hotel bhagyashree बोला ना मग.
भाग्यश्री हॉटेलला.
भाग्यश्री पाच किलोमीटर अंतरावर पुढे. हा
हो, पेट्रोल पंप नंतर नाही, आम्ही पण आलो तिकडेच. पेट्रोल पंप झाल्यावर आहे.
हा पेट्रोल पंपाच्या पुढे.
चार किलोमीटरला पेट्रोल पंप लागतोय.
हा
अडीचशे किलोमीटर.
किती?
होय.
कुठून आलो?
बारामती.
होय, बारामतीवरून खास. हाय, चालू आहे, चला.
त्यांनी री त्यांनी रील टाकालेत की तुम्हाला रील आलं नाही.
आले ना, चला चला, या लागलो आम्ही.
दोन तीन एका कारमध्ये मित्र बसून आले होते हॉटेल भाग्यश्रीवरती जुन्या. तर त्यांच्याशी आपण संपर्क साधला, संवाद साधला आणि त्यांना विचारलं, दादा तुम्ही कुठून आलात?
ते पण आले राहू इथं.
तर त्यांनी सांगितले की आम्ही बारामती येथून अडीचशे किलोमीटर अंतरावरून आलेलो आहोत. मित्रांनो, आपण तिथे दोन मिनटं थांबलो होतो, तर बराबर किती गाडी येऊ लागली आणि विचारू लागले.
कुठे जायचं? पुढे पाच किलोमीटर
टू व्हीलरवाला एक आला गाडीवरती आणि विचारू लागला की हा hotel bhagyashree कुठं आहे?
जाऊ, पुढे गेले चला.
इथंच व्हिडिओ चालू झाला यांनी.
तर लगेचच दोन मिनिटामध्येच उभारलं नाही तर मागून भराभर भराभर गाड्या
इथं चालू झाल्यावर कसं हो? हा
सगळेजण भेटतात आपल्याला.
येऊ लागल्या आणि विचारू लागले की hotel bhagyashree कुठं आहे?
सगळं तिथं इच्छा.
तर मित्रांनो, खरंच काय इथं चिक मटण थाळी दोनशे पन्नास रुपयाला बाजरीची व ज्वारीची भाकरी आणि तंदूर रोटी मिळते म्हणे. आणि खरंच काय इथं अनलिमिटेड जेवण मिळतं का ते पाहण्यासाठी आपण खास गेलो होतो.
तुम्ही तर आज झाला ना.
तर मित्रांनो, आपण गेल्या गेल्या तिथं पाहिलं, अब ब ब ब ब ब कितीही गाड्या दिसू लागल्या उभा राहिलेल्या, इकडं गाड्या आलेल्या तेवढ्या तिकडं गाड्या. अरे रे रे रे, म्हणलं आपला नंबर लागते का नाही रे. म्हणलं मित्रांनो, अरे जेवण करायचं आपल्याला, लांबच्या आलो आपण, जेवण मिळेल का नाही, संपायचं बघू तर हाय का नाही शिल्लक.
बंद पडते आता गाडी.
तर सर्वात अगोदर पुढे गेलो तर लोक काय उभारले होते, काय वाट बघत होते, काय जेवत होते.
कुठे आहे तू?
रे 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 म्हणलं बघू तर चल जेवण मिळते का नाही आपल्याला, नुसतं महागारी जाऊन फशा व्हायचा आपला म्हटलं.
हो, करा जेवण. हे करू का? का
तर बघितलं तर लोक भरपूर जेवण करत होते. तर त्यांना विचारलं रस्सा कसा काय, तर ते म्हणले भारी लागा लागला.
का गर्दी कमी आहे.
अरे म्हणलं चला घेऊ कुपन टोकन काय असेल ते.
तिकडे जावा, तिकडे जावा, तिकडे तिकडे.
घेतलं टोकन टुपन काय असेल ते आणि म्हणलं जेवण करूया आपण आता. तर मित्र मला थांब म्हणला, बकरी कसल्या बघू म्हणला ह्यांची. अरे गाड्या तर भरपूर दिसायला, बकरी काय बघायच्यात नाही म्हणला, चल म्हणला बकरीच बघायची आपल्याला. तर उभारल्या कोपऱ्यात गेलो तर किती पण बकरी दिसू लागले. अरे म्हणलं दहा हजार रुपयाची एक बकरा असेल आणि शंभरच्या वरती जे बकरी दिसायला लागले. अरे ड ड ड ड हे विचारलं अरे किती दिवसात संपत, ते म्हणला पाच दिवसात हे संपणार आहे म्हणला सगळा स्टॉक. शंभर बकरी पाच दिवसात संपणार आहे म्हणजे दररोज वीस बकरी. अरे झालं किती म्हणलं, हे खायचे लोक खायला ते किती, बघायला ते किती, याल ते किती, चाललेत किती, ह्याचा काही हिशोबच लागत नाही. आणि खात्यात काय काय हे बघण्यासाठी खास आम्ही हॉटेल भाग्यश्रीमध्ये जाण्याचा प्रयत्न केला. पण मित्र म्हणला बकरीच मोजू म्हणला. बकरी मोजायला सुरुवात केली तर बरोबर नव्याण्णव बकरी निघाले तिथं. म्हटलं चला आता जेवणाचं बघू आपण. आणि टोकन घेतलं घेतलं लगेच थाळी आली. त्यात बघितलं भाकरी होत्या, कांदा होता, लिंबू होतं, मटणाची एक थाळी होती, रस्सा होता.
काही नाही.
काय रस्सा तर कडे एक नंबर दिसायला म्हणलं चल बघू खाऊन तर म्हणलं.
होय, काय चमचा बिमचा काय नाही उलट.
तर मित्रांनो अशी चव निघाली, अशी चव निघाली की एक नंबर क्वालिटी होती, एक नंबर क्वांटिटी होती. आणि त्याचा तो सूप वाटी जे असते ना ते पण एक नंबर भारी लागले बरं का. आणि मटण तर काय खाल्ल्या खाल्ल्या पोट भरलं, मटण थाळी गज भरून होते प्लेट म्हटलं.
आठ पीस आहेत. आठ.
आणि भाकरी काय आम्हाला आवडलं नाहीत. म्हणलं रे बावड्या, म्हणलं इकडे ये, वेटरला बोलवलं. अरे म्हणलं आम्हाला तंदूर रोट्या घे. तर तंदूर रोट्या घेतल्या, त्यानं सहा खाल्ल्या, मी सहा खाल्ल्या. खाऊन तर जाटात गेलं. म्हणलं तुझं hotel bhagyashree खाऊन पिऊन तर दिलं अडीचशे, निघालो माघारी. हे होते हॉटेल भाग्य.